मस्त असा पाऊस पडतोय. हा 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 हा. आमच्या सासूबाई, तुला सासूबाई बोला. हा. तर हे बघा, वाटप आपलं कांदा खोबऱ्याचं तयार झालंय. काय आलं? मिळाला फणस नाही? हा. शेरू, वाघ्या कुठं आहे? वाघ्या कुठे गेला? वाघ्याला बोलतोस बघ. वाघी बघ. बघा तुम्ही शेरूच्या उड्या बघा. त्याला खाऊ हवाय. वाघ्या उडी मार. मस्ती नाही करायची हा? बाबा गेला. हा कुणाला बाबा गेला काय? खाली बसायचं, खाली बसा. खाऊ पाहिजे, खाऊ दोघांना.
वाघ्या काय माहिती.
वाघ्या चॉईसवाला आहे ना, त्या चॉईसचं मनात असेल तरच खातो, नाही तर नको त्याला. असं आहे. त्याला दे, त्याला नाही खायचं, जाऊ दे. वाघ्या शेरूला दे. चॉईसवाला आहे तो, मूडवरती आहे. सावकाश का जात पडतील शेरू. ए वाघी, तो तिथे पण पडलाय तर बघ. शेरू खातो तिथून खाऊ आहे. आता एक साईडला बसायचं, पाणी भरायचं आपल्याला. तर हे बघा, आता पाईप लावलाय, झाडांना पाणी घालायचं ना, त्याच्यामुळे सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. वाजले सकाळचे 6 आणि उजाडले बघा कसं मस्त असं, आणि वरती आभाळ असं ढगाळ वातावरण आहे. ए लांब जाऊ नका वाघ्या. आज दोघं जण मगाशी म्हणजे 5:30ला सोडलंय त्यांना, पण बाहेर असे लांब कुठे गेलेले नाहीत. काल 2 तास गायब होते, काल उशिरा आले होते. चला आपण पण आता तयारी करूया कामाची. बघा माझा शेरू कसं दिसतंय, गोरा गोरा पान झालाय. आंघोळ केली ना काल, म्हणून जरा वेगळा दिसतो. हँडसम बॉय आहे, हँडसम बॉय शेरू माझ्या. कुणालच्या बाबा आता गेलेत मोटर चालू करायला. आता आले का पटकन पाणी आम्ही झाडांना घालून घेणार. 1 तासाचं काम आहे, त्याच्यामुळेच आम्ही आज लवकर उठलो. 5:30ला उठलोय कुणाल. हां, 5:30ला उठला कुणाल पाण्यासाठी.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज 2 दिवसाचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. मी 2 दिवस थोडं थोडं शूटिंग केलेलं आहे आणि तेच या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर कालच्या व्हिडिओला सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि भरपूर अशा कमेंट्स तुमच्या आलेल्या आहेत. म्हणजे सगळ्यांच्या कमेंट्स मी वाचल्या आहेत, पण अजून रिप्लाय द्यायचा की नाही बाकी आहे. तर आता तब्येत माझी तुम्हाला सांगते की नाही, आता बऱ्यापैकी मी छान आहे आणि औषध वगैरे घेतल्यामुळे खूप असा मला फरक पडलेला आहे. त्याच्यामुळे लवकरच मी या फेसमधनं की नाही बाहेर येईन आणि आता मी तशी बाहेर पडलेच आहे मी. तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की आपली मनाची जी प्रबळ इच्छा असते ना, त्याच्या जोरावर कुठल्या पण मोठ्या अडचणीतून आपण की नाही बाहेर पडू शकतो आणि तितकी मी स्ट्रॉंग आहे. तर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून मी आभार मानते की इतक्या छान छान कमेंट्स तुम्ही केलात आणि त्याच्यामुळे भरपूर असं मला धीर आलेला आहे आणि आता एकदम छान आहे मी, एकदम नॉर्मल झालेली आहे मी. तर इथे बघा आता सकाळची सर्व कामं करून घेतली. काका आले होते, त्यांना आपल्या बागेतली की नाही केळीची पानं हवी होती, त्याच्यामुळे त्यांना चहा वगैरे दिला आणि त्या आमच्या थोड्याशा गप्पा गोष्टी की नाही चालल्या होत्या.
हा.
ती वरची घेऊन द्या, ही बघा वरची काढा.
अरे नाही ग, त्यांनी त्यांच्या नैवेद्यासाठी घरी आता पूजा करतील.
अच्छा हां हां, म्हणून मला वाटलं जास्त हवेत पानं. पाऊस आला रे, पाऊस आला रे, का मस्त असा पाऊस पडतोय. हा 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 हा, मातीचा सुगंध पण छान यायला लागलाय. रिंगडका रिंगडका. कुणाला भरपूर पाऊस पडला बा, पागोळ्या आल्या. शेरू, ए शेरू, पाऊस आला, पाऊस आला. काय झालं बेटा, पाऊस आला ना? पाऊस आला, पाऊस. पागोळ्या पडल्या, एवढा पाऊस पडला बघ. अरे वा वा, मस्त मस्त. आपला काय भिजत नाही ना? मागच्या साईडला जाऊन बघायला पाहिजे. हा हा, तेच, त्याला मागच्या साईडला बघूया. ए शेरू या, पाऊस बघूया मागे या. बघ किती मस्त पाऊस आला. आपली लाकडं बिकडं सगळी भिजली, भिजू दे. <laughs> आपली पडवी पण भिजली, चूल पण भिजली आणि सगळं भिजलं. बापरे बापरे, हे बघा. ए वागू, आता कसं काय करायचं, सगळंच भिजलं. आमचा बाबा पण घरात नाही. ते बघा, कुणालचे बाबा गेले बाहेर, त्याच्यामुळे आम्ही काय करूच शकत नाही आता.
कोण आलं, कोण आलं? पाऊस आला, पाऊस आला. चला पावसात भिजूया आपण. पावसात भिजायचं. चला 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 चला. सगळं भिजलं, पाणी पण तुम्हाला आई शपथ. भरपूर पाऊस पडतोय हो. अय्या जाऊ दे, भिजू दे, काय करणार आपण. माझा वाघ्या बघा कसा बघतोय. वाघुली इकडे बघ, ए वाघुली. दोघांना वाटतं काय आलंय काय माहिती, कसला आवाज येतोय, कसलं पाणी पडतंय, मग दोघं जण घाबरतात. बाबू काय बेटा, काय बेटा, बाहेर न जायचं, बाहेर जायचं, बाहेर न जायचं. काय झालं माझ्या बच्चा, काय झालं, काय झालं? पाऊस आला, पाऊस आला. तर दुपारी अचानक एकाएकी की नाही असा जोरदार पाऊस सुरू झाला. मला असं वाटलं की आता आभाळ भरून आलेलंच आहे तर काय थोडासा पडेल, पण जवळजवळ अर्धा ते पाऊण तास हा पाऊस पडला. सगळं ओलं झालं होतं. म्हटलं जाऊ दे आता काय करणार आपण, बघा अवकाळी पाऊस आहे. म्हटलं पहिला पाऊस पडतोय तर आपण म्हटलं म्हणजे आनंद घेऊया. त्याच्यामुळे ज्या गोष्टी बघा समोर होत्या ना, म्हणजे तो पाऊस कसा मला आवडतो, त्याच्यामुळे त्या गोष्टीचा मी आनंद घेतला. म्हटलं बाकीचं जे काय आहे सगळं भिजले काय झाले ते म्हटलं नंतरला बघूया. तिथे एक 10 ते 15 मिनटं मी शांतपणे उभी होते आणि मस्त असा हा पाऊस की नाही बघत बघत एन्जॉय केलेला आहे. मी कसलाच विचार केला नाही यावेळेस की आपली लाकडं भिजत आहेत, आपलं घर भिजतंय, इथे पाणी पडतंय, तिथे पाणी पडतंय, काही नाही विचार केला मी. म्हटलं राहू देत तसं. हां, 5 मिनटं जरा बंद करून ठेव, मग ते होईल ते. कुणाच्या लॅपटॉपला पण पाणी लागलं, जास्त नाही लागलं ना? वारा आला ना जोरात, किती सगळं इथे पाणी सगळं भिजलं होतं. हे बघा आम्ही आता पुसलं इथे. हे बघा, खिडकी ना सगळं वाऱ्याने पाणी ते सगळं ओलं झालं होतं. त्यात हे बोके दोन घाबरलेले. आता मागे दाखवतो तुम्हाला. इतका जोरदार पाऊस आला, इतका जोरदार पाऊस आला की आपण काही करूच शकत नव्हतो. तरी खाट बघा सरकवली थोडीशी आणि आता हे इथपर्यंत सगळं. आणि ही बघा नदी, पाणी तुंबलं, हे सगळं भिजलं. आता मी ना काय करते, तो तिकडे जॉईन केला ते हे काय त्याला म्हणतात, पाईप जॉईन केलेलं आहे. तिकडे पाणी ना खूप स्लो जातं, ते पाईपच काढावं लागेल, मग ते पाणी सगळं निघून जाईल. एक मिनटं मी काढते. एवढं पाणी बघा तुंबलं, म्हणजे किती पाऊस पडला याचा अंदाज घ्या. चांगला जोरदार पाऊस पडलाय. शे, कुणालचा लॅपटॉप भिजला त्याची आम्हाला भीती वाटली, मी त्यासोबतच होते. एक मिनिट, हा बघा हा पाईप आहे ना. ए तुम्ही कुठं जाताय दोघं जण? हे बघा ह्या दोघांचं मध्येच काय. आता हे पाणी निघेल इकडनं. हा गेलं आता.
चला आता इथे जरा झाडून घेते. ए चला वाघ्या शेरू, चला घरात. तर इथे संपूर्ण घर आहे ना, म्हणजे आपली जी पुढची पडवी आहे, मागची पडवी आहे, ती पण सगळं ओलं झालं होतं. ते सगळं मी साफ करून घेतलं आणि थोड्या वेळाने कुणालचे बाबा पण आले होते, त्यांनी पण मला मदत केली. आणि त्याच्यानंतर हा दुसरा दिवस, म्हणजे नंतर माझी तब्येत बिघडली, त्याच्यामुळे मी काही शूटिंग वगैरे काही केलं नाही. म्हणजे डॉक्टरकडे माझी फेरी झाली. बघा शॉर्ट व्हिडिओ तुमच्या शेअर केलेला आहे, तोच दिवस आहे. आणि हा दुसरा दिवस सकाळी सकाळी मी इथे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ना, ते काढायला घेतलं होतं. इकडे एक साईडला हो. तर हे बघा आता खोबरं किसून ठेवलं आहे मी, 1.5 नारळ किसला आहे, हे कांदे घेतलेले आहेत. आज ना इथे मागच्या पडवीतच बसले कांद्यांच्या जवळच, म्हणजे लागलं तर 10 वेळा उठायला नको. आणि ह्याला काय हवं आहे, खोबरं हवं आहे खायला, त्याला आवडतं किसलेलं खोबरं. तर आता खाऊन गेलं आहे. आणि तो बघा तो एक बोका झोपलाय, चिखलामध्ये लोळून आला होता मगाशी, पण आता इकडे इकडे फिरलेत ना, त्याच्यामुळे जरा झालेले आहेत गोरे थोडेसे. बाहेरचं वातावरण आज पण ढगाळच आहे. तर वाटप काढत होती तितक्यात बघा पाहुणे आले आमच्याकडे, त्याच्यामुळे ते काम मी अर्धवट ठेवलं आणि लगेच तिथं हॉलमध्ये आले. तर हे मुंबईहून सर्वजण आलेले आहेत आणि तुम्ही बघा ओळखता यांना. तर कोण कोण आले ते तुम्हाला मी दाखवते.
हे ही कोण?
काल आलेले सर्वे.
पण तू राहिली कुठे या टायमाला? तू होती कुठे?
काल रात्री सर्वे आलेले.
तू खाली नाही आली.
विधीला पण घेऊन आलेलो.
एकदम
चिल्ड आलं या, चिल्ड एकदम.
विधीला पण घेऊन आलेलो.
ही ही फिरते इकडे तिकडे. आणि ड्रायव्हर गायब आहे आमचा. जाडा ड्रायव्हर कुठे गेला?
मी ना सगळ्यांची ओळख करून देते आहे. याला कोणी नाही ना कोणी बघितलेलं, म्हणून मी सांगते. मी जरा फॅन बंद करते, एक मिनिट.
हा.
अरे लाईट बंद केली. या आमच्या सासूबाई, चुलत सासूबाई बोला.
<laughs>
भारती पवार त्याचं नाव आहे. म्हणजे आकाश आणि वैशाली आहेत ना, आकाशची मम्मी आहे.
त्यांच्या मम्मी.
आणि ही आमची बबिता काकी आहेत, नितीनच्या मम्मी आहेत त्या.
मम्मी हा.
आणि हा विकी, विकीला माहिती आहे सगळ्यांना, नितीनला पण सगळे ओळखतात.
एकी. आणि ही आमची वैशाली फिरते इकडे.
ही वैशाली येऊन त्यांना 2 दिवस झालेले आहेत, पण ते वरती आपलं जुनं घर आहे तिथे सगळे असतात. आणि हा आकाश पाहुणा त्या दिवशी रात्री आले होते भेटायला, पण आपलं काय शूटिंग वगैरे काय चालू नव्हतं त्याच्यामुळे.
<laughs> मोठा पाहुणा.
काल कुठे काल पण आलो, परवा पण आलो.
काल रात्री सर्वे आलेले.
काल डॉक्टरकडे गेलो तेव्हा.
पूर्ण मंडळ आलेला.
विधीला पण घेऊन आलेलो.
हा आता विधी कुठे आहे मग?
विधी वरती आहे.
आता आम्ही जातोय तर विधी आता येतील, या
आजोबा आजी बरोबर येईल.
नाही म्हणजे तुमच्यावरून आला नाही अजून मला थंड पाणी.
नाही,
ए
हे तुला गळ्याला हे नको बा पिऊ,
त्याला नको दे.
मला
ते मला दे.
नको.
मी जातो साधं पाणी प्यायला.
साधं यायला साधं तर पाणी बस. तुका साडी साडी नाही.
ए ए ए ए इकडे ना.
ए तू साडी.
ह्या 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 पाहुण्यांना इकडे पुढे करा. ह्या कोण पाहुणे इकडे इकडे पुढे या. हा
अगं पुढे या बोलते ती.
मग मस्करी करते.
इथे पुढे तर या. हा
मला का मारतोय?
चायची पात जा वैशाली, घे जा चायची पात.
लोक बस झालं, हाय घरी.
अजून हे कढीपत्ता पाहिजे तर घ्या.
बस झालं, किती घेऊ? बस झालं, चल.
निघाला, थांबा जरा 5 मिनिटं, सुनील होते. बसा, पाय दुखतील आमचे, बसा.
बस जा पुढे.
बबिताला घाई झाली या जायची. चला बाय बाय. आता परत कधी येणार?
Bye bye.
मला काय करता नाही आलं तुम्हाला.
काय नको, तू बस, तुझं लक्ष ठेव आणि टेन्शन घेऊ नकोस.
शेवटची क्लिप.
Bye bye.
<laughs> आता कधी?
नाही नाही, येणं होणार आहे.
अच्छा, हां हां हां, चालेल चालेल, हां हां, चला काकी या परत.
22 ला येणार आहे.
हं. हं.
बाय, काळजी घ्या.
हं. हां हां.
बाय कुणाल, भेटू 22 ला.
हं. हां हां, चल हा.
वहिनी हसत राहा.
चला आता मी बघा हे वाटप आहे ना ते भाजायला घेतलंय, काढून ठेवलंय कधीचं. आणि बाहेर की नाही पाऊस पुन्हा चालू झालेला आहे. चला आता वाटप की नाही भाजून घेते. थोडासा उशीर झाला आहे. <laughs> आता सगळेजण आले होते ना, तर गप्पा गोष्टी पण झाल्या भरपूर. आमची दुसरी काकी बघा आलेली ना, त्या आता बसल्या होत्या एक 10-15 मिनटं त्यांच्याशी अशी बोलत राहिली आणि बरं वाटतं असं कोण आलं ना गप्पा मारायला की थोडंसं बरं वाटतं असं. त्याच्यामुळे मग काहीतरी असं टाईम टू टाईम होत नाही वेळेचं, थोडंसं इकडे तिकडे झालं तरी पण चालून जातं, असं काही नसतं. आणि कुणालचे बाबा आता गेले तर भाडं घेऊन बाहेर गेलेत ते पण आज पूर्ण दिवस बिझी आहेत. आता दुपारी जेवायला येतील की नाही येतील ते पण काय मला माहीत नाही आहे, पण मला म्हणाले की जेवण काय करू नको, मला यायला असं लेट होईल. तर बघू आता काय होतं ते. तोपर्यंत म्हटलं वाटप तरी भाजून घेते ना, बरं पडेल मग असं. चला, आणि मी थोडंसं किचन आहे ना हे आवरून घेते. त्याचं सरबत वगैरे बनवलं होतं सगळ्यांसाठी, घाईघाईमध्ये सरबतच बनवलं मग. आणि आता गेलेत सगळेजण फिरायला गेलेत ते, आणि तिकडनं मग ते लोक सर्वजण मुंबईला निघणार आहेत. तर कांदा खोबऱ्याचं वाटप जे आहे ना ते संपलेलं आहे घरातलं, एक 3-4 दिवस झाले. त्याच्यामुळे जेवण करायचं म्हटलं का खूप अशी अडचण होते, म्हणून सकाळी सकाळी इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटप जे आहे ना ते काढायला मी सुरुवात केली. तर बघा आता कांदा जो आहे तो तेल टाकून चांगला असा लालसर भाजून घेतला आणि त्याच्यानंतर हे जे खोबरं आहे ना ते सुद्धा मी स्लो गॅसवरती चांगलं असं लालसर भाजून घेतलेलं आहे. नंतर त्यात लसूण टाकलेलं आहे, भरपूर आलं टाकलेलं आहे. तर हे बघा वाटप आपलं कांदा खोबऱ्याचं तयार झालं आहे. ते आता मी ठेवणार फ्रीजरमध्ये, म्हणजे आता दुपारला मला लागणार आहे ते थोडंसं काढून घेते आणि बाकी टाकते फ्रीजरमध्ये. झालं बघा एक काम तर झालं. माझा ना स्टँड तुटला आहे, त्याच्यामुळे मला जरा अडचण येते, रेसिपी वगैरे काही शूट करायला मला मिळत नाही आहेत. आता कधी स्टँड मागवलं आहे ऑनलाईन, कधी येतील तेव्हा मग ते रेसिपी वगैरे शूट होईल असं.
चला झालं छान मसाला, असा ताजा मसाला. आता ह्याच्यामध्ये कोणती पण भाजी केली ना एकदम चविष्ट बनणार. जरा पुसून वगैरे ठेवते.
अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध.
तर जेवण पण बघा माझं करून झालेलं आहे. पटकन म्हणजे मसाला वाटून झाल्यानंतर पटकन हे अंड्याचं कालवण केलं आहे आणि ते भात लावलं आहे. बाकी चपात्यावर काय केलंच नाही आज. किचनवर सगळं आवरून घेतलं, सगळं झालं आहे. लादी पण पुसून झालेली आहे. हे बघा अजून ओली आहे लादी. आणि आता कपडे लावलेत मशीनला. तर चला आता मी तळ्यात जायला निघाले. कुणालचे बाबा आहेत ना, म्हणजे कुणालच्या बाबांचे काका आणि काकी आहेत ना, ते मुंबईला जायला निघाले, त्यांना सोडायचे. त्याच्यामुळे आम्ही आता निघालो त्यांना सोडायला. सकाळी बघा आले होते ना, त्यांचे थोडा वेळ गप्पा मारल्या आणि मग त्या तयारी करायला निघून गेल्या होत्या. आता चालले मी तळ्यामध्ये. ही बघा गाडी आली. फणस घ्यायला गेले होते <laughs> कुणालचे बाबा. ते फणसाने विसरून आले तिथे. नाही मिळाला. ठीक आहे, काकी पण बसले. काय आलं, मिळाला फणस? नाही, चला नाही मिळाला फणस. आणि हे बघा ते काका निघालेत ना हे, आणि विधी. चला बसा. ए ते घे, ठीक आहे करवंद ते बघ, तो करवंद येतोय बघ. तू कधी आला रे मुंबईवर ना? अरे काय विधी जर बसा. तर सर्वजण आल्यामुळे मला की नाही असं खूप आनंद झाला होता आणि सर्वांना जेवायला बोलवायचं असं मी ठरवलं होतं, पण अचानक माझी तब्येत एकाकी जास्त बिघडली आणि ते प्लॅनिंग मात्र माझं राहिलं. पण पुढच्या वेळेस जेव्हा सगळेजण येतील ना त्यावेळेस सगळ्यांना मी जेवायला बोलवणार आहे. जवळजवळ 10 ते 12 जण आले होते मुंबईवरनं. तर चला आजचा व्हिडिओ तर इथेच थांबवते. खूप खूप धन्यवाद.